मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर हे आपलं मागं झाप छोटंसं शेतामधलं घर. तर मित्रांनो, आज आपला व्हिडिओ बनवायचा एक नवीन तुम्हाला दाखवणार रानभाजी. जी रानभाजी खाल्ल्यानं अशक्तपणा तर दूर होतोच, अनेक प्रकारचे प्रोटीन्स आपल्याला भेटतात. अशी रानभाजी भोकर. भोकर ही एक वनस्पती मित्रांनो. तिची फुलांची भाजी होती, पानाची भाजी होती आणि त्यांची फळांची पण भाजी होती. त्याच आता त्यांना बार आला आहे फुलं येण्याची, ती कंडिशन असते, ती कंडिशनमध्ये येते फुलं. तर त्याची भाजी कशी बनवली जाते, ती भाजी कशी असते, त्याचा व्हिडिओ तुमच्यासाठी मी आज घेऊन आलो आहे मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा मित्रांनो, ती कशी भाजी असते, काय भोकरं काय असतात, भोकराची भाजी काय असते आणि ती कशी बनवली जाते, या रेसिपीसहित तुम्हाला या व्हिडिओद्वारे कळेल. तर चला तर मित्रांनो, आपण समोर चाललो आहे, आपण तिकडे भोकराचे झाड आहे आपल्या बांधाला, तर त्या झाडाची भाजी तोडून आपल्याला भाजी रेसिपी बनवायची. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईल. तर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या अनेक मित्रांपर्यंत पोहोचवा मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, जाऊयात आपण भाजी तोडायला. तर हा आहे आपल्या शेताचा परिसर मित्रांनो. आता याच्यातून हरभरा काढला, वालच शिल्लक आहे आणि इकडं गवत लावलेलं आहे, इकडं उडवर असलेलं आहे भाताच्या तांसाचा. आणि इकडं समोर जायचं आपल्याला. इकडं हे बघा, हे झाप आहे ना तिकडं, त्याच्या पाठीमागं जायचं आहे. तिकडं भोकर आहे, भोकराचं झाड. तर चला तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप न करता. नमस्कार मित्रांनो, आपण फायनल येऊन पोचलोय शेताकडं. आणि हे पाठीमागं दिसतं हे झाड, हे आहे भोकरीचं झाड. तर आपल्याला आज भोकरीची भाजी तोडायचं आहे. तर बरेचसं मोठं, खूप मोठं असं झाड आहे भोकरीचं. आणि हा व्ह्यू पाहू शकता तुम्ही आपल्या शेताचा. तर हरभरा आहे इकडं, बरेचसे झाडं. आणि आता आपल्याला भोकर तोडायला जायचं आहे. तर हा टायल याची आपण वटी बनवणार आहे आणि वटी बनवून मग आपण त्या वटीमध्ये भाजी खोडणार आहे. पिशवी नेऊन कसं पिशवी अटकावायची, ती परत टाकायची. वटी असली का तोडायची आणि लगेच टाकायची, त्याच्यामुळं आपण टायलाची वटी बनवणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा, कशी असते भोकराची भाजी आणि कशी बनवली जाते हे पण तुम्हाला या व्हिडिओद्वारे आज मी दाखवणार आहे. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. फायनली मित्रांनो, आपण अशा पद्धतीने ओटी बनवली बघा, अशी ओटी बनवली. आणि ओटीचा फायदा असा, तर ही आपण भाजी तोडली समजा, हे बघा, ही भोकरीची भाजी खोडातच भेटली आपल्याला. खोडात तोडलेली ही भाजी ही आपण सहजासहजी इथं टाकू शकतो आणि पिशवी पकडायचं टेन्शन नाही. तर फायनली आपण खोडात आलोय आणि झाडावर चढायचं आपल्याला. खूप असं अवघड असं झाड आहे. तर चला तर मित्रांनो, आपण खोडात पोहोचलोय ना.
आता खोडातून वरती चढून घेऊ, वरती झाडावर जाऊन मग भाजी तोडू. तर मित्रांनो, भोकरीचं झाड चढायला हे सोपं झाड आहे. काही काही झाडं सरळ वरती असतात.
फायनली आपण खूप म्हणजे खूपच वरती आलो.
तर आपण वरती आलो फायनली मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, भोकरीचा कवळा बार आहे, पाला आहे, काही बार आहे, हा बार आहे, बाराची भाजी करायची आपल्याला.
हे बघा, हा भोकरीचा बार आहे, हा तोडायचा आपल्याला. आणि ह्या कवळा पाला आहे,
हे पानं प्लस बार हे दोघं दोन्ही पण तोडणार आहे आपण, कवळी पानं आणि कवळा बार, हे दोन्हींचे पण खूप छान अशी भाजी होते मित्रांनो.
हा पाला पण तोडायचा आहे. खूप वरती आलो आपण.
एकदम अंड्याची भुर्जी बनवल्यासारखी भाजी होती, एकदम बेस्ट लागते मित्रांनो.
मागं टेकडी,
तर चला तर मित्रांनो आपण भाजी तोडून घेऊ.
खालचा परिसर पाहू शकता आपण.
हे बघा भरपूर अशी भाजी पहिले पण आपण तोडलेली आणि हा दुसरा वेळ या झाडावर भाजी तोडतो.
चला.
हे बघा, ही आपण ओटी बनवली, त्याच्यात आपण हात मोकळं सोडून भाजी तोडू शकतो दोन्ही हाताने आणि ओटीत टाकू शकतो. एकदम बेसमध्ये पाय बी लोंबून झाडावरती आरामशीर बसले आपण आणि भाजी तोडायचं काम चालू आहे आपलं. हे बघा, बार पण तोडतोय आपण आणि भाजी पण तोडतोय. एकदम बेसाचं काम आहे मित्रांनो भाजीचं. आणि ही मित्रांनो भोकरीची भाजी आहे ना. तर चला तर मित्रांनो पटापट आपण भाजी तोडून घेऊ. खूप झाडाच्या वरती शेंड्याला आलोय, वरच्या टोकावर मागं खाली बघू शकता किती खोल असं वावर आहे आपलं आणि वावराच्या बांधावर भोकर आहे. तर भोकरीचं मित्रांनो वैशिष्ट्य असे तर ही शक्ती वर्धक अशी भाजी आहे मित्रांनो. खूप शक्ती येते ह्या भाजीमध्ये, वीर्यवर्धक, खूप काही फायदे आहेत ह्या भाजीचे खाण्याचे मित्रांनो. तर एकदा अवश्य मित्रांनो अशा रानभाज्या प्रत्येक सीझनला वेगवेगळी रानभाजी असते, ती अवश्य खा मित्रांनो. हे बघा आपण असे पटपट अशी भाजी कडून या फांदीवरून त्या फांदीवरून पटपट भरपूर अशी आपल्या ओटीमध्ये भाजी साचली मित्रांनो. तर हे आपण घरी जाऊन आई कशा पद्धतीने भोकरीची भाजी बनवते ती रेसिपी पण तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा. बरीचशी भाजी तोडून झाली आता आपली. आणि भोकरीचा हा साधारणतः मार्च महिन्यामध्ये ह्या भोकरीला बार यायला सुरुवात होती. 15 मार्चपर्यंत ही भाजी असते, 15 ते 20 मार्चपर्यंत. नंतर ते फळं येतात, त्या फळांची पण इथं भाजी होती भोकरीची, पाल्याची होते फुल ते बार आला, आता बार खुडतोय आपण. हा बारची 1 मार्च ते 15 मार्च दरम्यान असं त्याची पण भाजी होते. चला मित्रांनो भाजी आता तोडून झाली आपली आणि आता आपण खाली उतरले भोकरीच्या झाडावरून. तुम्ही बघितलीच आता ओटीमध्ये किती भाजी. चला तर मित्रांनो ही भाजी आपण घेऊन घरी जाऊ आता आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि घरी आपण भाजी कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. तर चला तर मित्रांनो
चला तर मित्रांनो घरी जाऊ आता.
जाऊ आपण घरी. तर आता आपण शेताकडं आलो मित्रांनो, झापाच्या समोर टोकरीत भाजी ओतून घेऊ, मग घरी घेऊन जाऊ, मग तिची रेसिपी दाखवल तुम्हाला मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. हे बघा भरपूर अशी भाजी भेटली आपल्याला, एका ओटीमध्ये एक टोकरीभर भाजी भेटली मित्रांनो. 1 ते 2 वेळेस आपली भाजीचं काम झालं मित्रांनो.
हे बघा पूर्ण टोकरी भरली. आणि सह्याद्री पट्ट्यामध्ये मित्रांनो प्रत्येक सीझनला वेगवेगळी रानभाजी असते. साधारणपणे सहसा आम्ही बाजारातला भाजीपाला कमी प्रमाणात घेतो आणि आपली रानभाजी असतील, शेतामधली वाल असतील, याचे जास्त करून आमच्या आहारामध्ये उपयोग होतो भाजी.
आणि ही रानभाजी मित्रांनो संपूर्ण
त्यामुळे मित्रांनो नाही तर भारतात पण आढळते, बाकी देशामध्ये पण आढळत असेल मित्रांनो. तर अवश्य रानभाजी खात चला मित्रांनो. तर चला तर मित्रांनो आता आपण घरी जाऊन रेसिपी बनवू. हे बघा जी भाजी आणली होती आपण भोकराचा भात, तो आईने विळ्याने बारीक केला आहे, बारीक चिरून घेतला आहे, धुवून घेतली, नंतर बारीक चिरून घेतला आहे. आणि आता हे बघा एकदम छोटं छोटं कापलं आहे, छोटे छोटे तुकडे केलेत. आता हिला आपल्याला याची भाजी बनवायची. तर बघू आई कशा पद्धतीने भाजी बनवते ते तुम्हाला दाखवतो मी. हे बघ पहिलं आपण हळद टाकून घेतली मित्रांनो. हळद भाजी होती ती परातीत घेतली आणि तिच्यात हळद टाकली, मिरची टाकली आणि चवीनुसार मीठ टाकावं लागेल. हे चवीनुसार आईने मीठ टाकलं. त्यानंतर ना मित्रांनो बेसन पीठ घेतले. बेसन पीठ टाकून मग तो मिक्स करावा लागेल आपल्याला. हे बघा बेसन पीठ टाकले आणि पूर्ण मिक्स एकजीव करायची भाजी. पूर्ण भाजीला हे मीठ लागलं पाहिजे याची दक्षता घ्यायची मित्रांनो. हे बघा आईने कसं मिक्स केलं आहे. त्याच्यात थोडं पाणी टाकून मळायला लागेल ते आपल्याला, थोडं ओलसर करावं लागेल, जेणेकरून त्याची आपल्याला भाजी वाफेवर शिजवायची आपल्याला ना, ते मुटकुळं करता येतील. अशा छोट्या छोट्या चाणक्या बनवता येतील असं अशी आई सांगते. हे बघा पाणी टाकलं आई ना आणि चांगलं मिक्स करून घेतलं. हे बघा बेसन पीठ होतं, मीठ मिरची हळद एकदम असं एकजीव करून घ्यायचं. आणि जेवढं आपण एकजीव करलं मग ते बेसन पीठ सर्व भाजीला लागेल आणि मीठ मिरची सगळं. हे बघा मित्रांनो अशा आईने पटापट पटापट अशा चाणक्या बनवून घेतल्या आणि त्या चाळणीवर ठेवल्या. हे बघा एकदम मस्तपैकी आणि खूप अशी भाजी आजच्या जेवणाची संपूर्ण आपल्याला भोकरीची भाजीच आहे आजच्या जेवणामध्ये. हे बघा किती चांगल्या पद्धतीने आईने चाणक्या एकदम व्यवस्थित त्या चाळणीवर लावल्यात. आता आपल्याला हे या चाणक्या ज्या बनवल्यात तर त्या उमून घ्यायला लागतील. हे बघा पटापट आईने बनवली, एक चाळण पूर्णपैकी भरली मित्रांनो. तर ते ना आपल्याला एक हे बघा किती संपूर्ण असं एकजीव झाले, मीठ लागले, मिरची लागली, हळद आणि मसाल्यासारखंच एकदम छान दिसतंय मित्रांनो. ते ना आता आपण गॅसवर पातेलं ठेवलं आहे, त्याच्यात पाणी ठेवलं आहे आणि त्याच्यावरती चाळण ठेवून त्याच्यावर उमून घेणार आहे आई. हे बघा थोडंसं पाणी घेतलं आहे आणि त्याच्यावर आता आपण त्या चाळणीमध्ये हे ठेवलं होतं ना उमून ते त्याच्यावर ठेवायचे आणि त्याच्यावरतून झाकण ठेवून द्यायचं. हे बघा आता आईने हे आणले भाजी, ही ठेवली आणि त्याच्यावरतून झाकण ठेवून दिली. अशी 10-15 मिनटं जर ठेवली तर एकदम मस्त अशी भाजी तयार होते मित्रांनो. हे बघा आता 15 मिनटं झाली, ते बघा किती सुंदर अशी एकदम भारी शिजली मित्रांनो. आणि वाफ पण पाहू शकता तुम्ही, त्याचा स्मेल तर वास तर वेगळाच आहे मित्रांनो, एकदम रानभाजीचा सुगंध वेगळाच असतो मित्रांनो. आणि अशा रानभाजीचा आस्वाद नक्की घेत चला मित्रांनो. हे बघा एकदम आता आपण उतरवून घेतले. आता आपण ही तेलात फ्राय करणार आहे. आता आपण त्याला उमून घेतली, त्यानंतर ती फ्राय करायची. तर आई बोलते हे थोडंसं थंड होऊ दे, मग आपण चुलीवर टाकू. तोपर्यंत कांदा चिरून घेतला आईने. तो चला तर मित्रांनो आता रेसिपी सुरू करू आपण. उमून तर झाली आपली, आता फ्राय करायची आपल्याला. हे बघा चुलीवर कढई ठेवली, कढईत कांदा टाकलाय, त्यात आता तेल घालून घेऊ आपण. हे बघा कांदा लाल झालाय. चुलीवरची भाजी मित्रांनो एक नंबरच लागते. हे बघा चांगल्या पद्धतीने कांदा परतून घेतोय आपण. बऱ्यापैकी कांदा लाल झालाय. दरवर्षी मित्रांनो आम्ही ही रानभाजी 1-2 वेळेस तरी खातोच. हे बघा मित्रांनो तेल टाकले जरा कांद्यामध्ये आणि आता चांगल्या पद्धतीने कांदा लाल होऊन दिला होता आपण, तेल टाकले. आता चांगल्या पद्धतीने हे बघा तेलाला उकळी येऊन द्यायची. उकळी आली का नंतर मग आपण जी आपण उमून घेतली होती ती हे बघ ते एकदम सुटसुटीत फोडून घ्यायची. ती जे चाणक्या बनवले होते आपण ते गार होऊन द्यायचे जरा. जेवढं आपण थंड होऊन देऊ तेवढी ती सुकी होईल भाजी आणि अंड्याच्या बुर्जीसारखीच होईल आता मित्रांनो. बघा आईने एकदम चांगल्या पद्धतीने परतून घेतले. हे बघा आणि सुंदर अशी आपली रानभाजी भोकराची रानभाजी तयार झाली मित्रांनो. आता थोडा याला चरका दिला, एकदम छान अशी अंडा बुर्जीसारखी लागली भाजी. हे बघा मित्रांनो पाहू शकता तुम्ही अंडा बुर्जीसारखी दिसते ना, मग तशीच चव आहे तिला. हे बघा झाली आता एकदम परतून बिरतून झाली व्यवस्थित. हे बघा कांदा बिंदा टाकलाय, एक नंबर अशी रानभाजी आहे मित्रांनो. तुम्ही जर खाल्ली ना मित्रांनो तर पुन्हा पुन्हा खावीशी वाटेल अशी ही रानभाजी, अंड्याच्या बुर्जीसारखीच लागते. बऱ्यापैकी मिक्स करून घेतले, तेलामध्ये परतून घेतले आहे. हे बघा चुलीवर बहुतेक आमचा मित्रांनो स्वयंपाकांना चुलीवरच असतो, फक्त जास्त घाई असेल तरच गॅसचा वापर करतो आम्ही, नाहीतर आमचा चुलीवरचा स्वयंपाक असतो. हे बघा, ही रानभाजी आपली तयार आहे मित्रांनो. हे बघा किती भारी तेल सोडले आणि आता आपण जेवायला घेतलं मित्रांनो. चला तर मित्रांनो या जेवायला.
छान अशी भाजी झाली मित्रांनो.
ताटात काढून बघू, खाऊन पाहू आजची रानभाजीची चव कशी काय, कशी काय भाजी बनवली. हे बघा मित्रांनो, ताटात घेऊ आपण आजचं. चला मित्रांनो टेस्ट करून बघू आपण. गव्हाच्या भाकरी बनवल्या चपात्या, हे बघा. तर चला तर मित्रांनो टेस्ट करून बघू आपण बरं. आईच्या हातची चव ती चवच असते मित्रांनो, आणि खूप छान अशा पद्धतीने दिसते बनवली, मग तिला चव तर असेलच एकदम. चला मित्रांनो या जेवायला. मित्रांनो तोंडात टाकलं टाकलं आणि एकदम छान असा चव येते भाजीची, एकदम भारी झाली.
खूप छान अशी भाजी झाली मित्रांनो.
आणि मी सांगितलं होतं ना मगाशी अंडा भुर्जीसारखीच भाजी झाली मित्रांनो.
तर अशा रानातल्या रानभाज्या अवश्य खा तुम्ही आणि विविध प्रकारची एनर्जी असते ताकद असते.
हे बघा, नक्की मित्रांनो अशा रानभाज्यांचा तुम्ही आस्वाद घेत चला आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन आलो की तुम्हाला ते व्हिडिओ बघायला मिळतील.
असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अनेक लोकांपर्यंत. तर मित्रांनो धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघितला.
चला तर मित्रांनो धन्यवाद मित्रांनो.